वडिलांच्या निधनाचं दुःख मनात दाबून ठेवत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी mainak ghosh हे दुसऱ्याच दिवशी पूरग्रस्तांच्या मदतीला धावले. अवघ्या एक दिवसापूर्वी त्यांच्या वडिलांचं निधन झालं. अंत्यविधी उरकला आणि अगदी दुसऱ्या दिवशी ताबडतोब सीईओ घोष यांनी ग्राउंडवर उतरून पूरस्थितीची पाहणी केली. पाझर तलावाची पातळी ही धोक्याची झाल्याची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि प्रशासनाला आवश्यक त्या सूचना दिल्या. पूरग्रस्त ग्रामस्थांना दिलासा देत प्रशासनाच्या उपाययोजना राबवणाऱ्या या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचं सर्वत्र कौतुक होतंय आणि सोशल मीडियावर त्यांच्या कार्याची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. खरं तर दोनच दिवसांपूर्वी याच धाराशिवमध्ये प्रशासनाला लज्जा आणणारं कृत्य घडलेलं होतं. एकीकडे जिल्ह्यातल्या जनता ही पुरामध्ये बुडालेली असताना, शेतकऱ्यांची पिकं नष्ट झालेली असताना जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार आणि निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव नवरात्रीच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नाच गाण्यात दंग झाल्याचं दिसलं. हे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. या अशा अधिकाऱ्यांच्या भाऊगर्दीमध्ये आपण त्यांच्यापासून वेगळे आहोत, समाजाप्रती असलेली संवेदना बाळगून आहोत याची प्रचिती देणारे आणि त्यांच्या कृत्यातून तसं दाखवणारे अधिकारी कमी नाहीत हे देखील आता पुढे आलंय. आणि त्याच धाराशिवमध्ये आता एक I S अधिकारी कसा असावा याचं हे प्रत्यंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी mainak ghosh यांनी दिलेलं आहे. तर वडील सोडून गेले असताना सुद्धा अधिकारी म्हणत असलेल्या जबाबदारीचं त्यांनी जाणीव ठेवली आणि न विसरता काम करणाऱ्या या सगळ्या या खरं तर अधिकाऱ्याचं मोठं कौतुक म्हणावं लागेल. पूरग्रस्तांच्या मदतीला धावून जाणाऱ्या mainak ghosh यांचं आता सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आपण पाहतोय ही अधिकाऱ्यांची दोन रूपं आहेत, वेगळे अधिकारी आहेत. जिल्हाधिकारी नाचगाण्यात व्यस्त असलेले व्हिडिओ आपण पाहिलेले होते आणि त्या जिल्ह्याच्या दुसरे अधिकारी mainak ghosh यांचं आता सगळीकडे कौतुक होते. कशा प्रकारे ते मदतीला धावले आणि पूरग्रस्तांसाठी त्यांनी कशी मदत केली, स्वतःचं दुःख बाजूला सारलं आणि लोकांच्या मदतीसाठी कसे धावले याची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, खरं तर आपण ही दोन दोन प्रकारचे हे अधिकारी पाहिलेले आहेत. प्रशासन जे खरं तर आत्ता सातत्यानं कार्यरत असणं गरजेचं आहे आणि जनतेच्या मदतीला धावणं, जनतेचे सेवेकरी म्हणून काम करत राहणं हे गरजेचं असताना आपण बघितलं की कशा प्रकारे नाचगाण्यामध्ये दंग असलेले जिल्हाधिकारी होते आणि कुठे मुख्य कार्यकारी अधिकारी mainak ghosh स्वतःचं दुःख बाजूला ठेवून जनतेसाठी आता धावून आलेले आहेत. काय नेमकं सांगता येईल?
त्याच्यातला काढ झिरो बाय तास आहे.
तर आपण पाहतोय नवरात्रीच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये एका ठिकाणी नाचगाण्यामध्ये दंग असलेले जिल्हाधिकारी आणि त्याचबरोबर आणखी एक अधिकारी, तर अशा अधिकाऱ्यांच्या भाऊगर्दीमध्ये त्यांच्यापासून वेगळे आणि खरं तर समाजाप्रती असलेली संवेदना जपत त्याची प्रचिती देणारे, त्यांच्या कृत्यामधून दाखवणारे अधिकारी कमी नाहीत. आता हे पुढे आलेलं आहे. धाराशिवमध्ये I S अधिकारी कसा असावा याचं एक चांगलं उदाहरण जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी mainak ghosh यांनी दिले. वडील त्यांचे सोडून गेले, त्यांचं निधन झालं त्यांच्या वडिलांचं, आणि हे सगळं दुःख त्यांच्या मनात असताना, उरावर असताना सुद्धा ते आपल्या कर्तव्याप्रती जागले आणि त्यांनी तशी कामाप्रती निष्ठा ठेवत ताबडतोब दुसऱ्याच दिवशी लगेचच कामावर रुजू झाले आणि जनतेच्या ज्या सध्या मराठवाड्यामध्ये पुरानं जो सगळा हैदोस घातलेला आहे या सगळ्या पूरपरिस्थितीमध्ये ते जनतेच्या कामासाठी पुन्हा एकदा धावून आले. तर अधिकारी म्हणून असलेली जबाबदारीची जाणीव त्यांनी विसरले नाहीत आणि पूरग्रस्तांच्या मदतीला धावून जाणाऱ्या mainak ghosh यांचं आता सगळ्या स्तरातून कौतुक होतंय.
मग काय म्हणायचंय साहेब? काय म्हणायचं साहेब? काय म्हणायचंय? काय म्हणायचंय? बया झाली नजर कडवाई घ्यावा पदर, झाली नजर कडवाई घ्यावा.
आणि या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी सध्या खासदार ओमराजे निंबाळकर आहेत. आपण त्यांच्याकडून आणखी या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार, सुप्रभात. आणि आपण बघतोय सध्या धाराशिवमधल्या अधिकाऱ्यांची दोन वेगळी रूपं समोर येतात. एक तर नाचगाण्यामध्ये दंग झालेले आपण अधिकारी, काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला, सगळ्यांनीच निषेध केला, आपल्या कर्तव्याप्रती ज्यांची निष्ठा नाही असे काही अधिकारी आपण पाहिले. आणि त्याचबरोबर mainak ghosh वडील गेले आणि त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी हे सगळं दुःख बाजूला ठेवून जनतेच्या बरोबरीनं उभे राहिले, मदतीसाठी धावले. कसं बघता तुम्ही याकडे?
निश्चितपणे mainak ghosh आमच्याकडे आता सीईओ म्हणून काम करतायत धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये आणि एक प्रामाणिक अधिकारी आणि नेहमी लोकाभिमुख काम करणारा अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. मला वाटतंय काही दिवसापूर्वी म्हणजे आत्ताच्या ह्या आठवड्यातच त्यांचे वडील त्या ठिकाणी वारले आणि वडील वारल्याच्या नंतर हा माणूस अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून लगेच कर्तव्यावर हजर झाला. निश्चितपणे प्रत्येक अधिकाऱ्यानं ज्याचं अनुकरण करावं अशा पद्धतीचे mainak ghosh अधिकारी आहेत आणि सर्वसामान्य माणसाला आपल्या या सेवेतून न्याय देण्याच्या दृष्टीनं ते नेहमी अग्रेसर असतात. निश्चितपणे अशा I A S अधिकाऱ्याचा आम्हाला अभिमान आहे की स्वतःचे वडील गेल्याच्या नंतर सुद्धा ते दुःख बाजूला ठेवून सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी हा अधिकारी परत फील्डवर उतरला आणि अगदी दिवस रात्र मेहनत करून त्यांची मदत करतोय. निश्चितपणे त्यांच्या या कर्तृत्वाला माझा सलाम आहे.
खरंय. खरं तर सर आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, नाचगाण्यामध्ये दंग असलेले जिल्हाधिकारी आपण पाहिले होते आणि mainak ghosh, जेव्हा अशी ही दोन चित्र समोर येतात तेव्हा आपल्या कर्तव्याला प्रथम प्राधान्य देणारे, जसे तुम्ही काही दिवसांपूर्वी पूरग्रस्तांच्या मदतीला धावलात आणि तुम्ही एक लोकसेवक आहात, लोकप्रतिनिधी आहात, ह्याचं एक खूप चांगलं उदाहरण तुम्ही जनतेसमोर ठेवलं, सगळ्याच इतर नेत्यांसमोर सुद्धा ठेवलं. त्यानंतर अनेक जण पुरामध्ये उतरले, लोकांना मदत केली. मात्र ही अशी उदाहरणं अशा संकटाच्या काळामध्ये उभी राहणं खूप गरजेचं आहे. काय वाटतंय?
निश्चितपणे एक कसं आहे, प्रत्येकानं आपल्या स्वतःच्या मनामध्ये विचार केला पाहिजे. आता आपण आपल्या घरामध्ये सुद्धा एखादा माणूस जर वारला तर आपलं अख्खं कुटुंब सुतक पाळतं.
हम्म.
आपण बारा तेरा दिवस कुठल्याही प्रकारचं कुठलंच समारंभाचं आयोजन नसतं, कुठलाही कार्यक्रम आपण घेत नाही, कुठला सण आपण साजरा करत नाही. मला वाटतं त्याचं कारण आहे आणि त्याच पद्धतीनं आज धाराशिव जिल्ह्यावर हे एक प्रकारचं सुतकच आहे. आणि अशा कठीण प्रसंगामध्ये जी माणसं पुरात आहेत, ज्याचा माणूस त्या ठिकाणी आत्महत्या करून गेलेला आहे, कुटुंबातला प्रमुख कुटुंब करता, त्या माणसाप्रती आपण आपल्या संवेदना व्यक्त करायला एक वेगळं माध्यम असतं आणि ते आपण ओळखून करणं अपेक्षित असतं असं.
हम्म. खरंय.
पण ह्या ज्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या संवेदनाचा भाग आहे, आपण त्या पाळल्या पाहिजेत आणि आपण पाळल्यात तर त्या माणसाला आधार वाटेल, आपण पाळल्यात तर त्यांना वाटेल की आपल्या प्रती असणारी ह्यांची भावना ही खरी आहे.
खरंय.
त्यामुळं त्याचा सन्मान, त्या संवेदनाचा विचार आपण प्रत्येकाने केला पाहिजे.
हम्म.
जे झालं ते झालं, पण अशा चुका भविष्यात तर होणे एवढीच अपेक्षा.
खरंय खरंय. सहवेदनेची जाणीव असणं हे अत्यंत गरजेचं आहे. हेच खरं तर आपल्या संवादातून पुढे येत आहे. धन्यवाद, आपण बोललात Zee चोवीस तास बरोबर आपली प्रतिक्रिया व्यक्त केलीत. खासदार ओमराजे निंबाळकर होते आपल्याबरोबर. तर वैयक्तिक दुःखावर मात करत mainak ghosh हे लगेचच त्यांच्या ड्युटीवर हजर राहिले आणि लोकसेवेसाठी पुन्हा एकदा रुजू झाले. वडिलांचं निधन झाल्यानंतर अगदी दुसऱ्याच दिवशी ताबडतोब ते सेवेमध्ये रुजू झाले आणि एक वेगळा आदर्श त्यांनी खरं तर आता उभा केलेला आहे.